तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी Devidas Adhal. आज मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय लय विशेष नाही मित्रांनो, पण आज जे व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो तर जे नवीन डाळिंब शेतकरी जे नव्यानं आपला नवीन डाळिंब क्षेत्रामध्ये जे उतरत आहेत मित्रांनो, आपण त्यांच्यासाठी एक सहज नाही म्हणून चला म्हणलं एक व्हिडिओ आपण बनवूया. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं का जे काही शेतकरी सध्या नवीन जे आपल्या डाळिंब शेतकरी शेतीमध्ये उतरले आहेत किंवा काही अजून उतरण्याच्या तयारीत आहेत, तर अशांसाठी आपण आजचा आपण व्हिडिओ मित्रांनो हा बनवत आहे. तर मित्रांनो जे काय नवीन डाळिंब शेतकरी आता सध्या डाळिंब क्षेत्रामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी डाळिंब लागवड करत असताना मित्रांनो थोडंसं पहिलं त्यातून ज्ञान अवगत करावं मित्रांनो डाळिंब शेतीविषयी आणि त्यानंतरच लागवड करावी. आणि मित्रांनो लागवड करत असताना शेतकऱ्यांनी जे नवीनच आहेत आणि त्यांच्याकडं शेती डाळिंब शेतीचं ज्ञान हे खूप कमी आहे किंवा नाहीच, अशा शेतकऱ्यांनी डाळिंब सुरू शेतीची सुरुवात करत असताना मित्रांनो अगदी छोट्याशा क्षेत्रापासून सुरुवात केली पाहिजे मित्रांनो. जसं की एखादा शेतकरी नवीन आहे, त्यांच्याकडे क्षेत्र जरी भरपूर असेल मित्रांनो आणि त्यांना जर त्याचं जर ज्ञान नसेल तर मित्रांनो अशा शेतकऱ्यांनी साधारण एक तीनशे साडेतीनशे झाडाची संख्या एवढीच फक्त लावली पाहिजे मित्रांनो. एक साधारणतः एकर सव्वा एकर क्षेत्रापासून मित्रांनो लागवड ही केली पाहिजे आणि इथून मित्रांनो सुरुवात केली पाहिजे. मित्रांनो कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रात उतरताल त्यावेळेस तुम्हाला हळूहळू या गोष्टीची माहिती तर होतच जाईल, पण एक सुरुवात करताना एक छोट्या झाडापासून किंवा छोट्या क्षेत्रापासून केली मित्रांनो तर तुम्हाला ट्रेन होस्तोवर म्हणजे हे तीनशे झाडं तुम्हाला थोडक्यात तुम्हाला ट्रेन होण्यासाठी लावले आहेत असं तुम्ही समजायचं मित्रांनो. कारण जर शेत मित्रांनो जरी आणि जरी नुकसान झालं मित्रांनो, हे आता शेवटी शेती आहे, चढ उतार हा चालूच असतो मित्रांनो. दरवर्षीच पैसा होईल याची काय शाश्वती नसते, पण फेल होईल याची बी काय शाश्वती नसते. दोन्ही गोष्टी धरून चालावं लागते मित्रांनो. जर आपलं तीनशे झाडं जे आहेत मित्रांनो हे तुम्हाला ट्रेन होण्यासाठी फक्त तुम्ही लावायचे आहेत मित्रांनो. जरी समजा लॉस झाला तर लॉस कशामुळे झाला हे तुम्हाला त्यातून शिकायला मिळेल. सोबतच जरी लॉस झाला तर मित्रांनो हा कमी लॉस होणार आहे, म्हणजे लय मोठं काय नुकसान आपलं याच्यामधून काही होणार नाही मित्रांनो. नुकसान बी जे आहे आपलं हे लिमिटेडमध्ये असणार आहे, पण तुम्हाला त्यातून शिकायला भेटेल मित्रांनो का आपली चूक कुठे झाली आणि आपण ती चूक कशी सुधारली पाहिजे ह्या गोष्टीसाठी मित्रांनो सुरुवात करताना मित्रांनो मात्र छोट्या क्षेत्राहून करा, मोठ्या क्षेत्राकडे जाऊ नका मित्रांनो, हे खूप खर्चाचं पीक आहे.
आणि मित्रांनो यातून तुम्ही स्टेप बाय स्टेप चांगल्यापैकी डाळिंब शेती ही शिकत जाल मित्रांनो. तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान अवगत होत जाईल का कुठली गोष्ट केल्याने काय होतं आणि कुठल्या रोगराई म्हणा किंवा वातावरणातल्या बदलामुळे आपल्या प्लॉटमध्ये काय बदल होतात. यावेळेस असं ज्ञान तुम्हाला बऱ्यापैकी आलेलं असतं मित्रांनो. Water management, nutrient management, plus तुमचं इतर जे शेतीमध्ये जे कामं असतात किंवा बाग धरण्यासाठीचे जे ज्ञान असणं गरजेचं असतं मित्रांनो. कु कुठल्या टायमाला आपण बाग हे पकडली पाहिजे किंवा कुठल्या टायमाला आपण पानगळी केली पाहिजे बागेची, ह्या बऱ्याचशा गोष्टीचं ज्ञान मित्रांनो तुम्हाला यातून भेटून जातं. साधारणतः एक किंवा दोन सीझन काढले ना मित्रांनो तर डाळिंब शेतीतली बऱ्यापैकी आपल्याला माहिती होऊन जाते मित्रांनो. तर सुरुवात करताना एक छोट्या क्षेत्र क्षेत्रापासून सुरुवात करा आणि जसं तुम्ही ट्रेन व्हायला जात तसं तसं दरवर्षी दोनशे चारशे पाचशे दोनशे चारशे पाचशे जसं तुमचं बजेट असेल त्यानुसार क्षेत्र मित्रांनो वाढीत जा. आणि नंतर मग तुमच्या सोयीसुविधेनुसार जे तुम्हाला आवश्यक गोष्टी आहेत त्या मित्रांनो खरेदी करीत जा. पण स्टार्टिंगलाच लगेच पाच एकर बाग लावली किंवा दोन एकर किंवा तीन एकर बाग लावली, ट्रॅक्टर आणला, ट्रॅक्टर लागत मित्रांनो, ब्लोरो लागतो फवारायला. ट्रॅक्टर ब्लोअर जरी मित्रांनो नव्याची कॉस्टिंग काढली तर जवळजवळ दहा लाख रुपये नुसते ट्रॅक्टर आणि ब्लोअरलाच लागतात मित्रांनो. इतर तुमचा खर्च तर वेगळाच राहिला, ठिबक केलं आहे, रोपाचा खर्च, त्याला दोन अडीच वर्ष तुम्ही सांभाळले, ते खर्च वगळता तुम्हाला दहा लाख रुपये वन टाईम लागतात ते स्प्रेच्या यंत्रणा उभा करण्यासाठी मित्रांनो. आणि जर त्या वर्षी जर प्लस दहा लाख तर तुमचे ट्रॅक्टरसाठी गेले, तुम्ही भले कर्जावर घ्या किंवा कसंही करा, तर शेवटी तुम्हाला ते फेडावंच लागणार, शेवटी ते कर्जच आहे तुमच्यावर. आणि प्लस तीन एकर क्षेत्र पिकवण्यासाठी एकरी आपण साधारण दीड लाख रुपये जरी खर्च धरला मित्रांनो, नुसती शेती पिकवण्यासाठी लागणाऱ्या खतं औषधासाठी, जे तुमचं रासायनिक खतं असेल, बेसल डोसची, तुमचे वॉटर सोल्युबल खतं असतील, तुमचे शेणखतं असेल, लेंडी खतं असेल, कोंबड खतं असेल किंवा इतर तुम्ही काय खतं ऑर्गॅनिक खतं टाकणार असाल ते खतं असेल, ह्याची साधारण आपण हलक्या हाताने दीड लाख रुपये जरी दीड लाखमध्ये तर होतच नाही मित्रांनो, पण आपण जरी दीड लाख रुपये कॉस्टिंग पकडली मित्रांनो, दीड लाख रुपये ते तीन एकराचे झाले मित्रांनो साडेचार लाख रुपये. आणि प्लस जे शेतीसाठी लागणारे जे मजूर असतात मित्रांनो, त्यात तुमची छाटणी आली, खत टाकण्यासाठी लेबर आलं, पुढं हार्वेस्टिंगसाठी लेबर आलं मित्रांनो, प्लस मध्ये सर हस्तबारमध्ये तुम्ही असाल, बारमध्ये कुठलेही असा मित्रांनो वातावरण बिघडलं तर आघारी काढण्यासाठी लेबर कुठले लेबर कॉस्टिंग कुठल्याही तुमच्या बहारामध्ये ही येणारच आहे शंभर टक्के. तर तो तुमचा खर्च आला मित्रांनो. तो हा खर्चसुद्धा मित्रांनो नाही काही म्हणलं साधारणतः दीड दोन लाखापर्यंत तो तुमच्या पूर्ण क्षेत्राचा मित्रांनो जाणार आहे. तर साधारणतः साडेसहा सात लाखापर्यंत तुमचा पुन्हा हा प्रोडक्शन चार्ज जाणार आहे मित्रांनो. दहा लाख रुपये तुमचे ट्रॅक्टरचे, सात लाख रुपये तुमचा प्रोडक्शन चार्ज मित्रांनो, तुम्हाला खर्च आला वर्षाकाठी सतरा लाख रुपये. सतरा लाख मित्रांनो बोलायला जेवढं सोपं आहे तेवढं कमावण्यासाठी खूप त्याला घासावं लागते आणि खूप वर्ष पण घालावं लागते मित्रांनो. सतरा लाख रुपये कमवणं सोपं नाही मित्रांनो. त्यामुळे मग आणि ज्या त्या वर्षी जर तुमचं जर उत्पन्न चांगलं निघालं, झाले तुमचे चांगले पैसे, रेट वगैरे चांगला भेटला, उत्पन्न चांगलं भेटलं, ठीक आहे. पहिल्या वर्षी तुमची समजा हे सगळी यंत्रणा फेडण्यातच गेली असं समजायचा, पण तुमच्या त्या वस्तू होऊन गेल्या मित्रांनो. पण इथं जर मित्रांनो जर जर आकस्मिक संकट जर काही आलं, गारपीट म्हणा किंवा सलग पाऊस लागून राहिला, तर अशा वेळेस जर तुमचा माल जर डॅमेज होत असेल मित्रांनो आणि तुमच्या प्लॉटचे जर थोडेच पैसे होत असतील तर मित्रांनो इथं कर्जबाजारी होण्याची शक्यता ही दाट असते मित्रांनो. मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये झाड पूर्णपणे छोटी क्षेत्रात लागवड करून झाड पूर्णपणे समजून घ्या मित्रांनो की हे डाळिंबाचं झाड नेमकं कशा पद्धतीचं आहे, याच्यावर कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तेल्या समजून घेण्याचं काम करा मित्रांनो. इतर ज्या बुरशा असतात तर तुमचा बसका, तेल्या, प्लेग, सर्कसपोरा, कोलेटोट्रिकम हे जे आजार आहेत मित्रांनो, हे आजार समजून घ्या. या सर्व गोष्टी मध्ये ट्रेन होत चाला मित्रांनो. हे येण्याच्या येऊ नये म्हणून अगोदर काय काम केले पाहिजे, कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे किंवा किंवा प्रिव्हेंटिव्ह कामं कुठली केली पाहिजे. त्यासोबत मित्रांनो आल्याच्या नंतर याला आपण काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे. तसेच आपण जो बहार धरणार आहे आपला बहार हा किती पुढे पावसात जाईल का पावसाच्या अगोदर निघून येईल, याच्यावरही चांगल्यापैकी मित्रांनो अभ्यास करा. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान घेत असताना तुम्ही एखादा बहार शंभर टक्के एक क्रिटिकल कंडिशनमधून जर सक्सेस केला मित्रांनो, कुठल्याही असू द्या, हस्तबहार असू द्या किंवा आंबे बहार असू द्या किंवा मृग बहार असू द्या, कुठलाही बहार एखादा तुम्ही सक्सेस केला का मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही पुढे हळूहळू क्षेत्र मित्रांनो वाढीत जा, जेणेकरून एक साईड तुमचं उत्पन्नही चालू राहील, तुमच्यावर लय मोठा असा लोडही नसणार नाही खर्चाचा, लिमिटेडमध्ये खर्च असेल, उत्पन्नही येताना चांगलं येईल मित्रांनो. आणि मित्रांनो सुरुवातीला क्षेत्र छोटं असल्यामुळं तुम्हाला त्यावर काम हे चांगल्या प प्रकारे वैयक्तिक स्वतः जास्त करता येईल. तिथे तुम्हाला लेबरची जास्त गरज पडणार नाही, लेबरवर डिपेंड राहता येणार नाही. जे काय काम करताल ते स्वतः करताल आणि त्या कामाचा अनुभव तुम्हाला आला, भविष्यात तुमचं क्षेत्र वाढलं का तुम्ही लेबरकडून त्या पद्धतीनं काम करून घेऊ शकता जो तुम्ही अनुभव घेतलेला आहे सुरुवातीला शेती करताना, छाटणीचं म्हणा किंवा वॉटरशूट काढायचं म्हणा किंवा झाडाची आगरी काढायची म्हणा किंवा खतं घालणं, जे काही शेतीतले कामं असतील ते स्वतः अगोदर तुम्ही कमी क्षेत्र असल्यामुळे तुम्ही करू शकाल मित्रांनो. मित्रांनो मोठंकडे लगेच जाऊच नका मित्रांनो. लय मोठ्या क्षेत्राकडे गेलं तर मित्रांनो तेल्यासारखा रोग जर आला आणि तो जर कंट्रोल नाही झाला मित्रांनो, आज काही एरिया असा आहे मित्रांनो, अक्षरशः त्या शेतकऱ्यांचा केलेला जो खर्च आहे डाळिंब शेतीसाठी तो पन्नास टक्केही सुद्धा माग आला नाही. नुसता केलेला खर्चच, उत्पन्न प्रॉफिट विषय सोडून द्या, पण जो केलेला त्यांनी जो खर्च आहे तो अर्धा खर्चसुद्धा मागं यावर्षी डाळिंब शेतकऱ्यांचा मित्रांनो आलेला नाही आहे. इतकी बेकार परिस्थिती त्या शेतकऱ्यांची झालेली आहे मित्रांनो. निसर्गामुळे त्यांच्यावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे मित्रांनो. अशी झालं नाही पाहिजे मित्रांनो. शेवटी प्रत्येक शेतकरी हे दोन रुपये अपेक्षेनेच कष्ट करीत असतो, खर्च करीत असतो, दोन रुपये कर्जही करतो मित्रांनो. असं नुकसान व्हायला नाही पाहिजे मित्रांनो. पण अशा नुकसान आपलं होऊ नये एकदाच, म्हणून असं सुरुवात करताना छोट्या क्षेत्रावरून करा, हळूहळू क्षेत्र वाढीत जा, नंतर हळूहळू पैसे कमवत जसं तुम्ही कमवत जाताल तसं तसं तुम्ही क्षेत्र वाढवत जा. आणि तुम्हाला ज्या लागणाऱ्या फॅसिलिटी फॅसिलिटीज ज्या असतात मित्रांनो, ट्रॅक्टर, ब्लोरो किंवा इतर ज्या शेती अवजारं ज्या असतात ते तुम्ही हळूहळू घेत जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला काम करण्यासाठी सोपं जाईल आणि तुमच्याकडं भांडवलही मित्रांनो बऱ्यापैकी राहील. पण वन टाईमच जर मोठ्या क्षेत्रावर लागवड केली आणि त्याच वर्षी जर फेल गेलं आणि त्याच वर्षी आपण ट्रॅक्टर घेतला आणि ब्लोरो घेतला आणि हे घेतलं आणि ते घेतलं मित्रांनो, खूप अवघड परिस्थिती होते मित्रांनो भविष्यात. कर्ज होणं सोपं नाही. डाळिंब पीक हे मित्रांनो असं आहे, तुम्हाला अगदी करोडपतीही करू शकतं किंवा तुम्हाला डायरेक्ट मायनसमध्येही नेऊन घालू शकतं मित्रांनो. का ज्या त्या मायनस पॉईंटमधून बाहेर येण्यासाठी तुम्हाला तिथून पुढेही तीन तीन चार चार वर्ष जाऊ शकते मित्रांनो. त्या मायनसमधून बाहेर येण्यासाठीच प्रॉफिट तर बाजूलाच राहिला. तर मित्रांनो त्यामुळे डाळिंब शेती ही करत असताना मित्रांनो अगदी छोट्याशा क्षेत्रावरून सुरुवात करा, चांगला त्याच्यावर अभ्यास करा मित्रांनो. तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, ह्या पिकाचं ज्ञान घ्यायचं आहे, म्हणून तीनशे साडेतीनशे झाडाचा प्लॉट मित्रांनो मस्तपैकी एक शास्त्रशुद्ध पद्धतीने लागवड करा मित्रांनो. त्याचा सगळा अभ्यास घ्या, water management, fertigation, nutrient management, plus तुमच्या ज्या काही किडी असतील, ज्या काही रोग असतील, त्याच्यानंतर परत तुमच्या कळी अवस्था, कळी अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं कार्य केलं पाहिजे, पाणी कसं दिलं पाहिजे, फर्टिगेशन कसं केलं पाहिजे, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, त्यासाठी फवारण्या कुठल्या घेतल्या पाहिजे, त्या कद्या कशा पद्धतीनं केव्हा कधी घेतल्या पाहिजे, पाणी किती वेळ दिला पाहिजे प्लॉटला, ह्या गोष्टींचा अभ्यास करा. त्याच्यानंतर तुमची फ्रुटिंग स्टेज आली, फ्रुटिंग स्टेजमध्ये फ्रूट डेव्हलपमेंटसाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, त्या टायमाला आपलं फर्टिगेशन कसं असलं पाहिजे, त्या टायमाला आपलं वॉटर मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे. त्यासोबत त्यानंतर तुमची ती मॅच्युरिटी स्टेज, मॅ मॅच्युरिटी स्टेजमध्ये तुम्हाला कलर शायनिंग आणि अधिकाधिक फुगवणीसाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, कुठल्या स्लऱ्या वापरल्या पाहिजे, कुठले प्रोडक्ट वापरले पाहिजे, हार्वेस्टिंग कधी केली पाहिजे मित्रांनो, ह्या गोष्टीचा अभ्यास मित्रांनो तुम्ही दोन वर्ष डाळिंब शेती ज्यावेळेस तुम्ही इथरेल मारून पानगळ करताल तिथून पुढं एक आता याच्यामध्ये ट्रेन होण्यासाठी काहींना एक वर्ष पुष्कळ झालं, तर काहींना दोन वर्ष लागतील, काहींना तीन वर्ष लागतील. जे ज्यांची जे एक वर्षात ट्रेन होतील त्यांनी लगेच त्यांच्या पुढच्या प्लांटेशनच्या तयारीला लागायचं मित्रांनो. जे दोन वर्षांनी होतील त्यांनी ते त्यानुसार ट्रेन होण्यासाठी ट्रेन झाल्याच्या नंतर प्लॉटच्या तयारीला लागायचं मित्रांनो, जेणेकरून तुमचं नुकसानापासून वाचताल मित्रांनो. मित्रांनो काय होतं, क्षेत्र कमी असेल जरी नुकसान झालं तर हे तुमचं खूप कमी असणार आहे. पुढल्या वर्षी तुम्ही त्याच्यावर ज्या ज्या चुका झालेल्या आहेत, ज्या काय गोष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्या गोष्टीवर अभ्यास करून तुम्ही ते क्षेत्र पुन्हा नव्याने पिकवायला सुरुवात करू शकता आणि त्याच्यामध्ये सक्सेस मिळवू शकता मित्रांनो. कारण तुमचा पहिला खर्च कमी असला जरी असला तरी आणि लॉस जरी झाले तरी तुम्ही नवीन खर्च करण्याची कॅपॅसिटी तुमची असते, कारण क्षेत्र हे छोटं असतं मित्रांनो. त्याच्यामुळे इथं अभ्यास करून शेती करणं खूपच गरजेचं आहे मित्रांनो. आणि ट्रेन झाल्याच्या नंतर मग तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमचं प्लॉट वाढवू शकता मित्रांनो. कारण मित्रांनो तेल हा इतका महाभयंकर रोग आहे मित्रांनो, कंट्रोल आपण त्याला करू शकतो व्यवस्थित जर आपलं फर्टिगेशन राहिलं, वॉटर मॅनेजमेंट राहिलं, रेस्ट पिरियडमधलं जर काम राहिलं, आपण ह्या सगळ्या प्रॉपर गोष्टी जर फॉलो केल्या मित्रांनो तर शंभर टक्के आपण तेल्यावर मात करू शकतो. शंभर टक्के मात करू शकतो म्हणजे शंभर टक्के त्याला कंट्रोल नाही करू शकत, पण त्याला सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपण त्याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आणि आपलं जे उत्पन्न आहे, समजा जर एका प्लॉट झाडावर जर शंभर फळं असतील आणि त्याच्यावर तेल आला तर तुमचे एक साधारणतः दहा पंधरा ते वीस फळं बाद होतील, पण ऐंशी फळं मित्रांनो हे तुमचे असतील. हार्वेस्टिंगसाठी तुम्ही ते शेवटपर्यंत नेऊ शकता आणि त्याच्यावर क्वालिटी हार्वेस्ट उत्पन्न तुम्ही काढू शकता. त्याच्यामुळे नवीन शेतकऱ्यांनी हे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो डाळिंब लागवड करत असताना सुरुवातीला मित्रांनो रोपाची निवड ही चांगल्या पद्धतीने करा मित्रांनो. भले लागवडीला दोन तीन चार पाच महिने लेट होऊन द्या मित्रांनो, पण रोपं हे गॅरंटेड नर्सरीमधूनच मित्रांनो खरेदी करा. दोन रुपये रोपाला जास्त जाऊन द्या आणि दोन चार महिने लागवडीला जर वेळ जरी लागत असेल तरी थांबा मित्रांनो, आणि दोन रुपये वाढव जरी लागत असेल मित्रांनो तरी द्या. रोप महाग पडत असेल तरी द्या मित्रांनो, पण क- स्वस्तातले रोपं घेण्याच्या फंड्यात मित्रांनो पडू नका. रो स्वतः नर्सरीला व्हिजिट करा, स्वतः नर्सरीत जा, तिथली नर्सरीचे जे जिथं काही रोप तयार होतात ते झाडं तपासा, तिथं विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे का, मर रोगाचा किंवा तेलाचा प्रॉब्लेम आहे का, ह्या गोष्टी तपासा. आणि तिथं जर तुम्हाला वाटलं नाही इथं विल्टिंग पण नाही आहे, तेल्या पण नाही, तर अशा ठिकाणचे रोपं तुम्ही निवडा. रोपाची कॉस्टिंग जाऊ द्या मित्रांनो जास्त, पण रोप निवडताना मित्रांनो हलगर्जीपणा करू नका. रोप हे बेस्ट क्वालिटीचं भगव्या किंवा इतर तुम्हाला जे वाण लावायचं आहे, शरद किंग लावायचं आहे, भगवा लावायचा आहे, जे लावायचं आहे ते लावा मित्रांनो. पण रोप निवडताना मित्रांनो दोन तीन महिने गेले तरी चालतील, पण चांगल्या नर्सऱ्या बघा मित्रांनो. तुमच्या आजूबाजूच्या एरियात किमान दोन अडीचशे किलोमीटर लांब जरी असतील तरी चालतील मित्रांनो, पण तिथे जा, स्वतः डोळ्यांनी प्लॉट बघा आणि त्यानंतरच रोप तिथून घेण्याचं डिसिजन मित्रांनो घ्या. आणि चांगल्या क्वालिटीचे रोप आणून मित्रांनो योग्य अंतर, ड्रीप इरिगेशनसाठी ड्रीपचं सिलेक्शन मित्रांनो तुमच्या जमिनीच्या नुसार ड्रीप ठरवा मित्रांनो. तुम्हाला किती लिटरचा डिच डिस्चार्जची आवश्यकता आहे त्यानुसार तुम्ही मित्रांनो ड्रीपचं सिलेक्शन करा. तुम्हाला सिंगल लाईन टाकायची, डबल लाईन टाकायची, हे सगळ्या डायग्राम मित्रांनो लागवडीच्या अगोदर सगळ्या पूर्ण आखून पूर्ण परफेक्ट काम करून, कारण मित्रांनो एकदा लागवड झाल्यानंतर काहीच करता येत नाही. लागवड एकदा झाल्याच्या नंतर तुम्हाला हाय त्याच कंडिशनला ती प्लॉट सांभाळायला लागतो. त्यामुळे त्यामुळे अगोदरच पूर्णपणे व्यवस्थित अभ्यास करून लागवडीवरचा रोपाची निवड करणे, प्लॉटची आखणी. उत लागवड करताना मित्रांनो ही दक्षिण उत्तर असली पाहिजे मित्रांनो. लागवड पूर्व पश्चिम ही चुकूनही करू नका मित्रांनो. दक्षिण उत्तर लागवडी आपला प्लॉट असला पाहिजे मित्रांनो. तर अशा छोट्या छोट्याच गोष्टी आहेत मित्रांनो, पण ह्या अगोदर जर काळजीपूर्वक जर केल्या मित्रांनो तर dalimb शेतीमध्ये आपण चांगल्यापैकी पैसा कमवू शकतो मित्रांनो. आणि आपण जर दुसऱ्याचं पाहू पाहून जर करत असाल तर मित्रांनो आपण लॉस शंभर टक्के जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो स्वतः अभ्यास करा अगोदर. तर मित्रांनो डाळिंबाकड लय पैसे देणारे पीक म्हणून बघू नका, लय पैसे देते म्हणून लगेच लागवडीची गडबड करू नका. जसं आपण व्हिडिओत बोललो त्या पद्धतीने सगळ्या गोष्टीवर अभ्यास करा. रोपं निवडा, रोपाची सिलेक्शन चांगलं करा, जमीनचं सिलेक्शन करा, ड्रिपचं सिलेक्शन करा आणि त्यानुसार तुमचे लागवड करून ज्या न नंतर ज्या घ्यायच्या ज्या काळजी असतात मित्रांनो त्या पूर्णपणे काळजी व्यवस्थित घ्या. सगळा प्लॉट वर व्यवस्थित फोकस करा, बारीक बारीक गोष्टीवर, बेसिक गोष्टीवर जास्त फोकस करा. आणि जसे तुम्ही ट्रेन व्हाल तसे त्या पद्धतीनं तुमच्या प्लॉटची संख्या जी आहे, झाडाची संख्या तुम्ही वाढीत जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो सांगा तात्पर्य एवढंच होतं ह्या व्हिडिओ बनवण्याचं का जे नवीन शेतकरी डायरेक्टच ह्या शेतीमध्ये उतरत आहेत तर उतरून खूप मोठा खर्च करून मित्रांनो ते लॉस जात आहेत आणि दुसऱ्या तिसऱ्या वर्षी त्यांचा प्लॉट ते काढून टाकत आहे मित्रांनो. चाळीस पंचेचाळीस रुपयाचे रोप खरेदी करून ड्रिप इरिगेशनला खर्च करून दोन अडीच वर्ष त्या पिकाला सांभाळून जर तो पुढेही पीक लॉसमध्ये जाऊन जर आपल्याला जर ते प्लॉट जर काढून टाकण्याची वेळ येत असेल मित्रांनो, तर नक्कीच इथे शेतकऱ्याचा खूप मोठा तोटा होतो. डाळिंब शेती मित्रांनो ही खूपच खरंच शेती चांगली आहे, पण इथे बेसिक गोष्टीवर फोकस करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ जो होता तो इथेच आपण आता थांबूया. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.